दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.
पाथर्डीमध्ये वर्गमित्रानं भरदिवसा आठवीच्या विद्यार्थ्यावर धारदार शस्त्रानं वार केलेत. तर या घटनेमुळे पालकवर्गात खळबळ निर्माण झाली आहे. शहरातील वीर सावरकर मैदान परिसरामध्ये गुरुवारी दुपारी आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यावर त्याच्याच वर्गातील इतर दोघांनी चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वेदांत दत्तात्रय कुलट, वयवर्ष 14, राहणार अष्टावाडा पाथर्डी असं गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थ्याचं नाव असून त्याला पाठीवर धारदार चाकूनं हल्ला केल्यामुळे गंभीर इजा झाली आहे. प्राथमिक उपचार पाथर्डीच्या उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले असून पुढील उपचारासाठी त्याला अहिल्यानगरच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. वेदांत कुलट हा शहरातील एका विद्यालयात आठवीच्या वर्गात शिक्षण घेतोय. गुरुवारी परीक्षा असल्यामुळे तो दुपारी 1:30च्या सुमारास शाळेतून घरी आला. त्यानंतर खासगी कामानिमित्तानं तो दुचाकीवरून शहरातील वीर सावरकर मैदान परिसरात गेला. याच दरम्यान त्याच्याच वर्गातील दोन मित्रांनी त्याला गाठलं आणि किरकोळ वादातून एका मित्रानं त्याच्यावर चाकू हल्ला केला, अशी प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. हल्ला झाल्यावर परिसरात काही काळ अफरातफरीचं वातावरण पाहायला मिळालं. स्थानिकांनी वेदांतला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. तर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विलास जाधव, कॉन्स्टेबल निलेश गुंड आणि संजय जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान या हल्ल्याचं नेमकं कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालं नाही. पोलीस अधिक तपास करत असून दोनही संशयित विद्यार्थ्यांच्या शोधासाठी पोलीस रवाना झालेत. शालेय वयातील मुलांच्या हातामध्ये चाकू कसा पोहोचतो याबाबत समाजातही चिंतेची भावना व्यक्त होतीये. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.